नमस्कार मंडळी, Kathaa Rangh by Sanika या आपल्या कथामंचावर सर्व कथाप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. या चॅनेलवर तुमचे येत असलेले कमेंट्स, रिप्लाय, सजेशन आणि सपोर्ट यामुळे आपलं चॅनल खूप छान पद्धतीने ग्रो होत आहे. आपल्या या चॅनलवरच्या कथा भारताबरोबर परदेशातही ऐकल्या जात आहेत आणि हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करताना मला खूप छान वाटतं आहे. तसंच आता 2 दिवसांवर दिवाळी येणार आहे आणि आपल्या या कथामंचावर अनेक कथाप्रेमी या महिला आहेत. त्यामुळे या सगळ्या मैत्रिणींना मला एकच सांगायचं आहे, दिवाळीचं स्वागत करताना आपलं शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्य चांगलं ठेवा, कारण आपण स्थिर आहोत तरच आपलं घर आनंदी आणि खुश आहे. त्यामुळेच हे सगळं करताना आपल्याकडेही थोडं लक्ष द्या आणि हे सगळं करत असताना आपल्या या चॅनलवरच्या कथाही ऐका आणि आनंदी राहा. तुम्हा सगळ्यांना, सगळ्या रसिक श्रोत्यांना या चॅनलवरनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनासारख्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि ही दिवाळी तुम्हाला सुखाची, भरभराटीची आणि तुमच्या मनाप्रमाणे छान आनंदी जाऊ दे. चला तर मग ऐकूया आजची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे कोड आणि लेखिका आहेत शैलजा राजे. पार्वतीची वरात आज पुन्हा निघाली होती. फरक इतकाच होता, त्यावेळी तिच्या गाडीपुढे चौघडा घडत होता. बैलांच्या पाठीवर जरीची झूल झुलत होती. दागिन्यांनी भरलेली, डोळ्यात झोप मावत नसलेली ती पुन्हा पुन्हा सखारामच्या अंगावर झोकांडत होती आणि गाडीत बसलेली पोरं-टोरं टाळ्या वाजवून हसत होती, ओरडत होती. तिच्या त्या वरातीबरोबर आणखी 5-10 गाड्या होत्या. त्या गाड्यात बायको पोरं खच्चून भरलेली होती. 5-50 बापे गाड्यांच्या अवतीभोवतीनं चालत होते. वरातीचा उत्साह सगळ्या वातावरणात भरून उरला होता. आजची वरात मात्र एकाकी उदास होती. बैलांची चाल मंद होती. गाडीवानही चूप होता आणि त्या मुक्या जनावरांनाही सगळं जसं कळलं होतं. आणखी एक मोठा फरक, माहेराहून सासरकडे निघालेल्या वरातीत सखाराम ऐटीत ताठ बसलेला होता. शेजारी बसलेल्या पार्वतीला तो मधूनच चिमटा काढून जागवत होता.
आज ती ताठ बसलेली होती. सखाराम दीनवाणा बापुडवाणा दिसत होता. गाडीच्या पाठीला ती टेकून बसली होती आणि त्या पाठीशी कसातरी अवघडून सखाराम बसला होता. सगळंच उलटं होतं. त्यावेळी तो नेईल तिथं ती जात होती आणि आज ती नेईल तिथं तो निघाला होता, लाचार होऊन. पार्वती मधूनच त्याच्याकडे पाहत होती. त्यावेळी राजविंडा दिसणारा सखाराम आता कसातरीच दिसत होता. त्याच्या सावळ्या पण तजेलदार चेहऱ्यावरचे पांढरे डाग उठून दिसत होते. पाय तर सगळेच पांढरे फट्टक झाले होते. तो पांढरेपणा तरी कसा, तर चुन्यात तपकीर मिसळल्यासारखा. हाताच्या बोटांवर तीळ ठेवायला सावळी जागा उरली नव्हती आणि त्यावरची नखं बघवत नव्हती अशा विचित्र रंगाची झाली होती. सखाराम उभ्या अंगानं कोडानं भरला होता. त्याला घरात ठेवून घ्यायला लेक सून तयार नव्हते. लेक म्हणाला होता, आई, आता बाबांना घरात ठेवणं शक्य नाही. माझा सगळा संसार व्हायचा आहे, पोरींना उजवायचं आहे, पोरांना दुसऱ्या घरच्या मुली यायच्या आहेत. या घरात कोड आहे असं कळलं तर कुणी पुढं पाऊल तरी टाकेल का? पण आता या वयात ते कुठं जातील रे? तिने अगतिक होऊन लेकाला विचारलं. तू कर की काही सोय. उभा जन्म तर याचं त्याचं करण्यातच घालवलास. बघ कुणी उपयोगी पडतंय का? त्यांना एकट्याला कुठे ठेवायचं? घोटभर पाणी तरी हातानं घ्यायचं माहिती आहे का त्यांना? क्षणभर लेक गप्प बसला आणि मग म्हणाला, मी तुम्हाला दोघांना पुरेल इतका दाणा कुठे असाल तिथे पाठवीन. तिने चमकून लेकाकडे पाहिलं. आईच्या डोळ्याला डोळा न देता तो निघून गेला होता. पार्वती सारं समजून चुकली. इथून पुढचं जिणं आपलं आपणच घालवायचं हे तिला उमगलं. नाहीतरी आजपर्यंत तसा आधार तरी कोणाचा होता? लग्नानंतरची पहिली 5-7 वर्ष काय धडपणी गेली असावी तेवढीच. बाकी सगळा उन्हाळाच. असा तसा नाही, वैशाखी उन्हाळा, जीव घेणारा. पण त्यावेळी जीव गेला नाही. उलट जगायला धडपडत राहिला. अटीतटीनं आल्या प्रसंगाशी झगडत उभा राहिला. का? कुणासाठी? या या पोरासाठीच, सदानंदसाठी. माझा सदा, माझा सदा हा एकच जप जपत ती जगली होती. आणि आज?
तिने सखारामकडे पाहिलं. तो कलंडला होता. तिच्या बाजूला पाय येऊ नये म्हणून तो तिरका झाला होता. त्याला पाठीशी टेकायला असलेलं गटुडं सरकत सरकत पायाकडे गेलं होतं. ते पाहून तिला चीड आली. नेहमीचीच. गेली 10-15 वर्षं मनात घर करून राहिलेली. एवढे काही ते आजारी नाहीत. मला लाथा मारताना बरी अंगात रग होती. आता पायानं ते गटुडं वर सरकवायला हरकत नाही. पण ते घेणार नाहीत. नशीब, अलीकडे आपल्याला एवढे तरी दबतायत, नाहीतर सरळ आपल्या अंगावरच पाय टाकले असते. गाडीच्या चालीनं ते गटुडं तसूतसू सरकत होतं. आपण वर घेतलं नाही तर ते वाटेत पडूनही जाईल. पण यांना त्याची पर्वा नसेल. कधी केली होती कशाची पर्वा? कुणाची ठेवली होती भीड? आता इलाजच खुंटला, हातपाय थकले म्हणून ही लाचारी. तेव्हा केवढा जोर, केवढी मिजास! लाथाबुक्क्यांशिवाय भाषा नव्हती. त्याचीच ही फळं. आज आपलं घरदार गाव सोडून निघालेत. माझ्याच आसऱ्याला. हो, माझ्या. माझ्या शब्दासाठी दादानं गावाबाहेरच्या शेताच्या कडेला खोपटं बांधून द्यायची मेहरबानी केलीये. त्या दिवशी सदानं तसंच सांगितलं आणि आपण दुसऱ्याच दिवशी माहेरची वाट धरली. कुणाला न सांगता सवरता. कळत होतं, आपण गेल्यावर यांना कुणी घासभर भातही नेऊन देणार नाही. मागच्या पडवीला झापा लावून यांच्यासाठी जागा आपणच करून घेतली. खरं बोलायचं तर त्यावेळी वाटलं होतं सांगावं, आलात तसे माघारी जा. आता काय आहे तुमचं इथे? पण जीभ रेटली नाही. जन्मभर मन स्वतःशीच खदखदत राहिलं. ते मेलं कधी करपलं नाही की निरमलं नाही. सदा आतल्या आत खदखदलं. उतूसुद्धा गेलं नाही कधी. कितीदा वाटायचं त्याचं हे रटरटणं बाहेरून ओतून टाकावं, पण धीर झाला नाही. लग्नात काही अगदी लहान नव्हतो. 12वं सरलं होतं. 2 वेळा बाजूलाही बसलो. केवढी चोरी! आईनं कुठंतरी कोपऱ्यात दडवावं. कुणी शेजारीणीनं विचारलं की सांगावं, 4 दिवसांसाठी मामानं नेलीये. आला होता, नेतो म्हणाला. दाखवायला वाटतं. आईनं खोटंच हसून सांगावं. खरं तर त्यासाठीच. म्हणाला आहेत 2-3 स्थळं, टाकून पाहतो खडा.
पार्वतीला सगळं ऐकू यायचं. आपल्याला हे असं काही झालंय म्हणजे आपल्या हातून काहीतरी गुन्हा घडलाय असं वाटायचं. एखाद्या चोरासारखी ती 4-5 दिवस लपून छपून काढायची. आई खड्या शिपायासारखी पहारा करायची. पण शेजारच्या उमावहिनीला न्हाणं आलं तर तिच्या दारी चौघडा जडला. मुका नातू झाला म्हणून उमाची सासू साखरेची वाटी घेऊन आली. उमावहिनींचं केवढं कौतुक! जिथून तिथून पक्वान्नांची ताटं, ती ओटी भरणं, ते मखरात बसणं आणि उमावहिनींचं आनंदाने हसणं, लाजणं, बायकांची थट्टा, सारं पाहून तिने आईला एकदा विचारलंही, आई, उमावहिनीला न्हाणं आलं तर एवढं कौतिक का? तिनं पुढं बोलूच न देता आईनं पाठीत धपाटा घातला आणि म्हणाली, मिठाची गुळणी घेऊन बैस कार्टे, वचवचू नको. न्हाती धुती पोर अजून उजवली नाही याचा मला घोर. पण कुठं कळलं तर जीव द्यायची पाळी येईल माझ्यावर, समजलीस? तिला नीटसं समजलंच नाही. पण एवढं मात्र वाटलं की आता आपलं लग्न व्हायला हवं. हे असं लग्न झाल्यावरच व्हायला हवं. आपलं काहीतरी नक्कीच चुकतंय. तिला पाहायला तशी 2-4 घरं आली होती. ती दिसायला ठसठशीत होती. थोडी उफाड्याची होती. घरचं चांगलं होतं, पण कुठं काहीतरी अडत होतं. आई म्हणायची, पोरीचं बाशिंगबळ खडतर दिसतंय. किती जोडे झिजवावे लागणार आहेत हरी जाणे. पण सखारामचं स्थळ मामाने सुचवलं. मुलगा एकुलता एक, घरची शेतीवाडी, राहायला घर, घरात एकटी आई, गरीब गाय. फक्त अट एवढीच होती, दोन्ही अंगानं करून द्यावं, सालंकृत कन्यादान व्हावं. सखाराम, त्याची आई, तिचा मामा आणि गावातली 5-7 प्रतिष्ठित मंडळी तिला पाहायला आली. आईला तसं सखारामचं स्थळ खूपच मनाला आलं होतं. तिच्या वडिलांनीही फार खोलात न शिरता मुलगी ते सांगतील तशी उजवली. धूमधडाक्यात लग्न लागलं. सावळाच पण रुबाबदार दिसणारा सखाराम सर्वांनाच पसंत पडला. अवघा मांडव बोलत होता, लग्न रेंगाळलं पण पोरीने नशीब काढलं. आईनं कानाला चिमटा घेतला होता. म्हणाली होती, पाळी आली तर असं दाखवा तुला यातलं काहीच माहिती नाही, समजलं ना?
तिनं मान हलवली होती. केवढ्या थाटात वरात निघाली होती. आई मागे राहिली होती, पण मावशी, काका, मामा, मामी सारे आले होते. मामाच्या गावाला लागूनच असलेली गावात तिची पाठवणी होत होती. आईनं मामाला डोळ्यात पाणी आणून म्हटलं होतं, लक्ष असू दे. गाडीने एक गचका खाल्ला. पार्वतीने चटकन ते गठुडं धरलं आणि सखारामच्या उशाखाली दिलं. सखारामनं डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. तो तोंड भरून हसण्याचा, कृतज्ञता व्यक्त करायचा प्रयत्न करतोय हे तिला समजलं. तिने मान फिरवली. हवंय कुणाला आता हसणं नि बोलणं? जेव्हा हवं होतं तेव्हा सगळाच उन्हाळा केला नि आता असं झालंय म्हणून करतायत हे खेळ. किती वर्ष आपण अंधारात होतो. सगळंच अंधारात घडलं तर कळणार तरी काय होतं? सासूबाईंना माहिती होतं की काय कुणास ठाऊक. लग्नानंतर अवघ्या 15 दिवसात मखरात बसलो. कळत होतं हे फसवणं आहे, पण आईनं भीती घातली होती, खरं काय ते कळलं तर टाकून देतील. कल्पनेनंच अंगावर शहारा आला. नवऱ्यानं टाकलेल्या बाईचे कसे हाल होतात हे तिने पाहिलं होतं. चारी बाजूनं जसे कावळे टोचा मारतात. सासर माहेर कुठलाच खरा आधार मिळत नाही. आपल्या मखरात बसण्याचे सगळे सोहळे ती करून घेत होती, पण आतून कुठंतरी टोचणी लागली होती. उमावहिनीसारखं खरं हसणं आतून फुटतच नव्हतं. सखाराम खुश होता. लग्न होऊन 4 वर्ष उलटली तरी कूस उजवत नव्हती. 16 पूर्ण झाली होती. उमावहिनीला तर दुसऱ्याच वर्षी मुलगी झाली. लगोलग 2 वर्षाचा मुलगा. हिच्या 5व्या वर्षीच्या मंगळागौरीच्या वेळी उमावहिनी तिसऱ्या वेळी गर्भारशी होती. आई सासू काळजी करत होत्या. हिलाही अधूनमधून भीती वाटायची. मूल नाही झालं तर दुसरं लग्न करतील. तिच्या शेजारच्याच घरात अशा 2 बायका होत्या. सवती सवती रोज भांडायच्या. किचकिचच नुसती घरात सदाची. त्या मानानं तिचं घर शांत होतं. सासूबाई खरंच गरीब. हिच्यावर माया जडली होती. कुठल्या कुठल्या देवादिकांचे प्रसाद हिला खायला द्यायच्या. म्हणायच्या, देवा माझा वंश वाढू दे, पोराबाळांनी घर गजबजू दे, गोकुळ नांदू दे घरात. गोकुळ नाही पण देवानं त्यांचा वंश वाढवला. आता सदाला चांगली 5 पोरं आहेत. 3 पोरगे आणि 2 पोरी. हे असं घर सोडावं लागलं ते त्या पोरांच्यासाठीच. होऊ दे, पोरं तरी सुखी होऊ दे त्याची. नशीबच म्हणायचं. कुणा पोराच्या वाट्याला हे असं अंगावर फुटणं आलं नाही.
आपल्याला तरी कुठं आधी कळलं होतं असं काही आहे हे? कुणालाच नाही. लपवून ठेवलं होतं सारं. सासूबाईंना माहिती असावं म्हणूनच अशा गरिबीनं वागत होत्या. 5 वर्ष मूल नाही म्हणताना एखादीनं सुनेला बोलून टोचून घेतलं असतं. किती वर्षांनी हे असं अचानक मनात आलंय. एवढी वर्ष सासूबाईंच्या विषयी असणारी आपुलकी, माया, आदर सारं एका क्षणात नाहीसं झालं होतं. त्यावेळच्या किती किती गोष्टी आज वळवाच्या ढगांसारख्या एकदम मनात गर्दी करून येतायत. सदाचा जन्म झाला. पाचवीला सासूबाई आल्या. आल्या आल्या पाय धुवून सदाला घेतलं. सुवेराचं भान न राहता. त्यावेळी वाटलं होतं केवढी माया ही, केवढा आनंद झाला यांना. सदाला घेतलं व आधी धोतराच्या धडप्यात गुंडाळलेला त्याला मोकळा केला. उघडा वागडा उलटासुलटा करून पाहत होत्या. आज समजतंय, त्या पाहत होत्या. सदाच्या अंगावर कुठं एवढासा तरी हा असला डाग दिसतोय का? दर 4-6 महिन्यांनी त्या सदाला असा उघडा करून निरखत राहायच्या. तो चांगला 3 वर्षाचा होईपर्यंत. समाधानानं हसायच्या. म्हणायच्या, भाग्यवान आहेस गं पार्वती, कसा सोन्याचा तुकडा घातला देवानं ओटीत. अशीच पोरं होतील तुला माझ्या आशीर्वादानं. त्यावेळी अर्थ नव्हता कळत या सगळ्याचा. पण आज सारं कळतंय. आपल्या लेकाचं डागाळलेलं शरीर त्यांना माहिती होतं. तो कोडाचा डाग आपल्या नातवाला नाही याचा त्यांना आनंद होत होता. एरवी एवढं सगळं सांगणाऱ्या सासूबाईंनी मरेपर्यंत या गोष्टीचा उल्लेख केला नाही. लबाड सारी. माझं हे असं झालं असतं तर? केली असती यांनी मला जवळ? हाकलून दिली असती लगोलग. आपल्याला तरी हे किती उशिरा कळलं. कशाला कळायला जातंय? कधी दिवाळीला सुद्धा अंगाला उटणं लावून घेतलं नाही. पहिल्या दिवाळ सणाला आईकडे आले. गडी अंगाला चोळायला निघाला तर केवढ्यानं खेकसले, मला नाही आवडत असलं काही. नवा जावई रुसायला नको म्हणून सारं त्याच्या मनाप्रमाणे करत होती सारी. सासूबाई रोज कसली तरी घुटी द्यायच्या. कशासाठी विचारलं की म्हणायच्या, अगं ताकद येते हो यानं. सदा 4 वर्षाचा व्हायच्या आत सासूबाई गेल्या. त्यांचं क्रियाकर्म करताना उघडत बसावं लागलं. न आपल्याला तो पाठीवरचा डाग दिसला. चांगला तळ हाताएवढा. विचारलं तर म्हणाले, लहानपणी भाजलो होतो.
भाजल्याचा डाग असा कसा? प्रश्न पडलाच आपल्याला. तसं विचारलं तर खेकसून म्हणाले, जास्त चौकशा केल्यास तर थोबाड फोडून टाकीन. आहे मला कोड. काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणायचं? हे व्यंग झाकायचा आपणही प्रयत्न केला आईसाठी. पण हळूहळू डाग वाढत गेले. ते शरीर नकोसं वाटायचं. नको म्हटलं की लाथाबुक्क्यांनी तुडवायचे. सदा मोठा होत होता. त्याच्यासाठी तोंड दाबून सारं सहन करत होते. देवाची कृपा की दारच्या पपईचा गुण. पुन्हा म्हणून काही दिवस राहिले नाहीत. भीतीच वाटायची, एखादी पोर झाली अशी या डागांची तर? बघता बघता अंग पांढरं होत होतं. गावातल्या त्या ठेवलेल्या बयेनंही दरवाजा लावून घेतला. यांनी स्वतःला घरात कोंडून घेतलं. माझा छळ वाढला. वाटायचं सोडून नाहीसं व्हावं, पण जमत नव्हतं. जनरीतीची भीती वाटत होती. पण मन मात्र यांच्यापासून चार कोस दूर गेलं होतं. यांना विटलं होतं. वाघाची आता शेळी झालीय. सदानं घर सोडायला सांगितलं. पोटापाण्याची सोय करीन म्हणाला म्हणून दादाकडे शब्द टाकला. दादाची तशी आपल्या एकट्याच बहिणीवर माया होती. आढेवेढे घेऊन का होईना घराबाहेरच्या शेताच्या कडेला त्यानं खोपटं बांधून राहा म्हटलं. जवळच आड होता. सगळं पाहिलं ना आता निघालोय. नको असलेलं हे ओझं मानगुटीवर लादून. सखाराम गाडीत उठून बसला होता. पार्वतीचं तिकडे लक्षच नव्हतं. ती आपल्याच विचारात गढली होती. सखारामनं हळूच विचारलं, पाणी देतेस? देतेस? दे नाही. तिनं कपाळाला आट्या घालीतच फिरकीचा तांब्यातलं पाणी ओतून दिलं. घटाघट सखाराम दोन पेले पाणी प्यायला सोस पडल्यासारखा. आज या लख्ख उजेडात पार्वतीला दिसत होतं, सखाराम निम्मा उतरलाय. चेहऱ्यावरची कळाच गेलीय. आता सगळं तोंडच विद्रूप दिसतंय. बरं झालं माझ्या सदाला असं काही झालं नाही. त्यांच्या पोरांनाही कुठं एवढूसा डाग नाही. थोरल्या पोरीच्या मांडीवर एक डाग दिसला. तुळशीचं पान असं विहीन बोलली. म्हणाली, तुमच्या सासूबाई आल्या नातवाच्या पोटी. भारी जीव होता म्हणतात आमच्या जावयावर. आपण हं हं म्हटलं, पण जीव थाऱ्यावर नव्हता. ती खरंच जन्मखूण होती. आता सदाचा थोरलाच बाविशीचा आला. चाकरीला लागलाय. मुली सांगून येतायत.
एका ठिकाणी जमत असलेलं फिसकटलं. कुणी चुगली केली, आज्याला कोड आहे. सदानं केलं तेच बरोबर. यांना दूरच ठेवायला हवं होतं. पण माझं काय? मुलाबाळांच्यातनं मी दूर फेकली गेले. गावानं घर वाळीत टाकू नाही म्हणून सगळ्यांच्या उपयोगी पडले. सदा तसा नाही हे कळावं म्हणून किती मोठा झाला तरी पुढच्या परसात आंघोळ घालीत राहिले. सदाचं लग्न गरिबाघरची लेक पाहून काही न घेता केलं. सुनबाई गरीब, चांगल्या वळणाची निघाली. गाडी निघाली तशी गळी पडून रडलीच. सदा तर सामोरा आलाच नाही. कसलं हे दैव माझं? काय असं पाप केलं म्हणून हे असं कोडाचे पदरी पडले? आधीच कळलं असतं तर आडच जवळ केला असता. पण कळलं तेव्हा सदात जीव घोटाळला. आता सगळं टाकून निघाली आहे यांच्यासाठी. जन्मभर ज्यांनी या ना त्या रीतीने छळवादच मांडला होता त्यांच्यासाठी. मनात नसताना ज्यांच्याबद्दल काडीचं प्रेम नाही त्यांचं सारं आता करीत जगायचं. मुला माणसांचा ओलावा दूर करून हे असं कोरडं जिणं जगत मरायचं. वाटतंय गाडीतनं उतरावं आणि माघारी जावं. पण पण का हे सारं बायकोनेच सोसायचं? तिला मन नसतं? इच्छा नसते? का नको वाटणाऱ्या माणसांच्या नावानं ती काळी पोत गळ्यात घातली की काळ्या पाण्याची जन्मठेप भोगायची? कशासाठी? किती दिवस, महिने, वर्ष आता अशी या माणसाबरोबर एकटीने काढायची आहेत देव जाणे. गाडी हळूहळू निघाली होती. पार्वतीला भोवतालचं भान नव्हतं. सखाराम उठून बसला होता. तिच्याकडे पाहत होता. पाहता पाहता तो एकदम तिच्याकडे सरकला. तिचा हात धरून म्हणाला, आपल्याला हे असं घरातून काढायला नको होतं नाही का गं? माझ्या अंगावर कोड उठलंय हा माझा काय अपराध? पार्वतीने त्याच्यापासून दूर सरकत म्हटलं, कोड हा तुमचा अपराध नाहीच आहे. माझ्या नियतीचा मात्र खेळ झाला सगळा. मनात मात्र म्हणाली, कोडाखालचा माणूस तुमच्यात नव्हता, हा तुमचा अपराध. श्रोते हो, कशी वाटली ही आजची कथा? या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. खरंच बाईने कुठल्याही युगात आपला संसार वाचवण्यासाठी असंच राहायचं का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. भेटेन पुन्हा अशी छानशी कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.